बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you.
हार्दिक शुभेच्छा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख आणि ठाकरे घराण्याशी एकनिष्ठ असणारे शिवसेनेची मुलुख मैदान तोप माननीय शिवाजीराजे शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सादिक काजी, शिवसेना अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख. माननीय चांद शेख उर्फ मुन्नाभाई, शिवसेना अल्पसंख्याक उपजिल्हा प्रमुख. स्वप्नील शेंडगे, सहकार सेना उपजिल्हा प्रमुख, सांगली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, सर्व पदाधिकारी व शिवसैनिक. विनम्र अभिवादन. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक दलित मित्र डॉक्टर राजन भिंगारदेवे, सचिव, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक समिती, विटा. हार्दिक शुभेच्छा. रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. लेंगरे येथील हजरत लालशाबाज पीर कलंदर बाबा दर्गा उर्सा निमित्त सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक माननीय फिरोज भैया शेख, माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती, संचालक, खानापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती विटा, Jannat construction Lengare, Jannat stone crusher Devikindi, proprietor Shri Sameer Patel, Shri Nihal Shaikh. Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar जयंती समितीच्या वतीने मोठे आवाहन. पाहूया काय म्हणाले समितीचे पदाधिकारी.
जय भीम, जय शिवराय, जय अण्णाभाऊ. आज या ठिकाणी विटा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर जयंती उत्सव समितीच्या वतीनं एक सर्व विटेकरांना, सर्व गलाई असेल, बार असोसिएशन असेल, हॉटेल असेल, सर्व छोट्या मोठ्या सर्व व्यापार वर्गांना कळविण्यात आव्हान करण्यात येत आहे की विट्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये विश्वरत्नाची जयंती साजरी केली जाते. ही जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील सर्व अनुयायी यांच्या यांच्याकडून वर्गणी घेऊन केली जाते. गेले वीस वर्ष झाली ही वर्गणी पूर्ण बंद केलेली आहे गावामध्ये, शहरामध्ये मागायची. जर कुणाला स्वइच्छेनं आपल्याला जर वर्गणी द्यायची असेल बाबासाहेबांच्या जयंतीसाठी तर आपण स्वइच्छेनं विटा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर जयंती उत्सव समिती आहे, या समितीशी आपण संपर्क साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये येऊन तुम्ही ती जे वर्गणी देऊ शकता. आपल्या सर्वांना एक प्रामाणिक आव्हान आहे की बाबासाहेबांच्या जयंतीच्या नावाखाली विट्यामध्ये काही बांधव, काही विशिष्ट लोक बाबासाहेबांची जयंती साजरी करतो म्हणून वर्गणी मागत आहेत, त्यांना टार्गेट करत आहेत. तर मी या सर्वांच्या भीम अनुयायांच्या वतीनं या ठिकाणी सर्व विटा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे सर्व अधिकारी आहेत, या सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला प्रामाणिक सांगतोय की कोणीही त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका आणि वर्गणी देऊ नका. जर कोणाला स्वइच्छेनं द्यायची असेल तर विटा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये येऊन आपण ती वर्गणी देऊ शकता. परंतु जर आपल्या सर्वांनाच आव्हान आहे, बाबासाहेब देशाचे नेते आहेत, या जयंतीमध्ये आपल्या सर्वांना आव्हान करतो, उद्या आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरी करणार आहे बाबासाहेबांची जयंती, तर आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. सर्वांना पुन्हा एकदा मी जय भीम, जय शिवराय, जय अण्णाभाऊ.